आता शेतकऱ्यांना मिळणार तीन हजार रुपये. सरकारची नवीन योजना आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्या देशात खूप शेतकरी आहेत. हे शेतकरी आपल्यासाठी अन्न पिकवतात, पण वर्धापन म्हणजे म्हातारपण आले की त्यांना काम करणे कठीण होते. म्हणूनच सरकारने शेतकऱ्यांसाठी एक चांगली योजना सुरू केली आहे. या योजने या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री किसान मानधन योजना. या योजनेमुळे शेतकऱ्यांना म्हातारे झाल्यावर दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळते. म्हणजेच शेतकऱ्यांना दर महिन्याला पैसे मिळतात, ज्यांचा उपयोग ते दवाखाना, औषध, घर खर्च यासाठी करू शकतात. ही योजना कोण घेऊ शकतो? तर बघा, ज्यांची वय अठरा ते चाळीस वर्षादरम्यान आहे ते शेतकरी या योजनेमध्ये नाव नोंदवू शकतात. ज्यांच्याकडे दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे असे लहान शेतकरीच यासाठी पात्र आहेत. जेव्हा हा शेतकरी साठ वर्षाचा होईल तेव्हा त्याला दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळायला सुरुवात होईल. पैसे कसे भरावे लागतात? तर शेतकऱ्यांनी दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपयेपर्यंत पैसे भरायचे असतात. किती रक्कम भरायची आहे त्याच्या वयावर ठरते. वय लहान असेल तर कमी पैसे लागतात आणि विशेष म्हणजे शेतकरी जितके पैसे भरेल तितकेच पैसे सरकारही देईल. उदाहरणार्थ म्हणजे जर शेतकरी दर महिन्याला शंभर रुपये भरत असेल तर सरकारलाही सरकारही त्याला शंभर रुपये देईल. नोंदणी कशी करायची आहे? शेतकऱ्यांनी जवळच्या नागरी सुविधा केंद्रात सी एस सी जाऊन मोफत नोंदणी करायची आहे. नोंदणी करताना त्यांच्याकडे आधार कार्ड, बँक खाते क्रमांक आणि काही काग कागदपत्राची आवश्यकता आहे. ही योजना का खास आहे? तर ही योजना म्हाताऱ्या शेतकऱ्यांसाठी आहे. जेव्हा त्यांच्याकडे कमाई करण्यासाठी काम उरत नाही, त्यामुळे ही पेन्शन योजना त्यांना आधार देते आणि त्यांचं जीवन थोडं सोपं होतं. शेतकरी म्हणजे आपल्या देशाचा खरा हिरो. अशा योजना त्यांचं जीवन थोडं चांगलं बनवतात. जर आपल्या घरात शेतकरी असेल तर त्यांना ही योजना सांगायला विसरू नका. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन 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 योजनेबद्दल तुम्हाला माहिती मिळेल.